राज्यात हिट अँड रन अपघाताची मालिका काही थांबत नसल्याचे चित्र दिसत आहे काल पुण्याजवळील दौंड मध्ये भरधाव चौघांना उडवल्याची घटना घडली होती या अपघाताची बातमी ताजी असतानाच एका शासकीय अधिकाऱ्याने अवस्थेत कार चालवत वा चार वाहनांना धडक दिल्याची घटना समोर आली आहे याबाबत सविस्तर माहिती अशी की नाशिक मध्ये हिट अँड रन ची धक्कादायक घटना समोर आली आहे समाज कल्याण विभागाच्या अधीक्षकने मध्यधुंद अवस्थेत कार चालवत रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तीन वाहनांना धडक दिली सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून दोन चार चाकी झाले आहे विजय चव्हाण असे या शासकीय नाव असून ते समाज कल्याण पदावर कार्यरत शुक्रवारी रात्री मध्यधुंद अवस्थेत गाडी चालवत पौर्णिमा स्टॉप जवळ असलेल्या तीन वाहनांना धडक दिली यामध्ये तीनही गाड्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले या प्रकरणी विजय चव्हाण यास ताब्यात घेतले असून भद्रकाली पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी माहिती दिली साडेदहाच्या दरम्यान इसम नामे विजय चव्हाण छप्पन वर्ष समाज कल्याण अधिक्षिका पदक आहेत त्यांच्या ताब्यातील हुम ॲसेंट कार ही, का का ही दारुच्या नशी चालू पौर्णिमा स्टॉप जवळ असलेल्या गणपतीची जी दुकान आहेत त्या ठिकाणी उभ्या असलेल्या गाड्यांवर त्यांनी धडक देऊन तीन गाड्यांचे नुकसान केलेलं आहे सदैसमस ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे बी एन एस कलम एकशे दहा दोनशे एक्क्याऐंशी आणि मोटर व्हेकल ऍक्ट एकशे चौऱ्याऐंशी आणि एकशे पंच्याऐंशी याप्रमाणे गुन्हा दाखल आहे सुरुवातीला याच्यामध्ये एकूण तीन गाड्यांचं नुकसान झाल्याचं समजलेलं आहे सदर इस्माला अटक करून आज त्याला न्यायालयापुढे आम्ही हजर करतो या दुर्घटनेत कोणी जखमी झाले नसल्याची माहिती भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी दिली आहे या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी नासिक